आसक्ति आसक्ति, मोह मोह मोह, इसमें फंसोगे उसमें फंसोगे, खुद ही गड्ढा करोगे, खुद ही उस गड्ढे में गिर जाओगे, दूसरा गड्ढा और करोगे वही गड्ढे में गिर जाओगे, पूरी जिंदगी ऐसे ही करते बैठोगे। इसके लिए मन के शुद्धिकरण के लिए है सेवा की साधना। आसक्तियों को छोड़ना है, जिसमें हम ज्यादा आसक्त है, ज्यादा लिप्त है, उसको हमें कम करना है, इसलिए मन की साधना है सेवा। तो अभी नागेश का अनुभव हो जाए। नागेश भी बहुत प्यारा बच्चा है, श्रावण कुमार पूना में अपने माँ को लेके रह रहा है, यही हमारे लिए बहुत बड़ा है।
नमस्कार, मी नागेश भिंगोले. मी प्रॉपर मी प्रॉपर उदगीर लातूरचा आहे. पंधरा सोळा वर्षापासून पुण्यामध्ये काम करतो. काम करत असताना मला वाटलं की आपण त्याचं करायला पाहिजे. तर त्यासोबत मी पाच वर्षापासून आमची फाउंडेशन पण आहे, समाजसेवा फाउंडेशन म्हणून आहे. सिंधुताई सपकाळ यांच्या प्रेरणेतून आम्ही करतोय. लोकांच्या दवाखान्याची बिलं कमी करणं, रक्तदान, लोकांना वाढदिवस साजरे न करता फळं कापून वाढदिवस करणं, गरिबांना अन्न दान करणं, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही करत असतो. आत्ताच मी परवा दिवशी गावाकडं एक महिन्यापासून आम्ही पूर आल्यामुळे तिकडे परिस्थिती वाईट झाल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही एक महिन्यापासून जवळपास एक लाखाची मदत गोळा करून त्या ठिकाणी गरीब विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, बॅग वाटप करून मी इकडे आलो. दोन तीन दिवसापासून माझी झोप पण झालेली नव्हती. तर कसं आहे, आपण स्वतः करणं महत्त्वाचं आहे. तर माझ्या आईचा विषय असा होता की तिला दोन वर्षापासून हात वर जात नव्हता, कंबर वाकता येत नव्हतं. तिला पूर्ण म्हणजे भरपूर सांगितलं. मी म्हटलं तुला पित्ताच्या कडेचं ऑपरेशन पण सांगितलं होतं डॉक्टरनी. माझ्याकडे म्हणजे मेडिकल असताना सुद्धा मी ते केलं नाही. म्हटलं तुला ऑपरेशन करायचं नाही, वय पासष्टच्या वरती आहे, ऑपरेशन करून उपयोग काय ते पित्ताची पिशवी काढल्यानंतर. मग नंतर मग मी आयुर्वेदिक उपचार चालू केले. ते करता करता जया मॅडमना बोललो मी, त्यांनी म्हटलं शिबिराला घेऊन या. मग इथे आल्यानंतर त्यांना बऱ्यापैकी फरक पडला. चहा सोडत नव्हते. मॅडमनी सांगितलं, लोकांचे अनुभव ऐकले, तेव्हा कुठं पाच वर्षानंतर चहा सुटला तिचा. <laughs> मी घरी सांगायचो, अंगावर जायचो, तरी पण नाही ऐकायची. इथं जया मॅडमनी सांगितल्यानंतर मग फरक पडला. मग घरी गेल्यानंतर मग पुन्हा खानपान बदललं. तिला म्हटलं तुला नीट व्हायचं असेल तर, तुला सुंदर यायचं असेल तर ऐकायचं, पूर्ण आहार बदलला पाहिजे. मग त्या पद्धतीने तिथं खानपान चालू केलं. नंतर आनंदीमाची परवानगी घेतली, जया मॅडमची परवानगी घेतली आणि तिकडे शिबिराला घेऊन गेलो. त्यानंतर मग तिथला भाव बघून, बाकीच्या तिचं समर्पण बघून ती मदत करायची. हो, आनंदीमाचे पण कपडे वाळू घालायची, हे सगळं करायची. दोन महिने तिने ते सर्व काय केलं. आणि ती म्हटली की मी नशिबान आहे, मी पासष्ट वर्ष घरी पोथी वाचली, रामायण महाभारत केलं, पण प्रॅक्टिकली काहीच नाही आलं.
मग पण हे प्रॅक्टिकली माझ्या मुलांमुळे मला भेट भेटलं, याबद्दल धन्यवाद म्हटली. आणि पूर्णपणे आता ती ओके आहे, व्यवस्थित आहे. आणि हात वर जातो, त्याचं खानपान बदललंय, तिने गा तिकडनं पुस्तक आणलेले आहेत, ते गावामध्ये मंदिरावर जाते, ते सगळ्यांना सांगते असं असं आहे, हे करून बघा तुम्ही. मी म्हटलं तिला तेच तुझं काम आहे म्हटलं, पासष्ट वर्ष गेलं ना आणखीन तू शंभर वर्ष तुला काही होणार नाही, तू हेच करायचं म्हटलं. हो.
हे आजी होती, तू होती ना.
आणि कसं आहे आता हे जे बघितलं ना, सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे, भारत स्वतंत्र झाला, काय काय चाललंय, राजकारण काय चाललंय, सगळ्या गोष्टी आहेत, दवाखाने वाढत आहेत, सगळ्यांना वाटतंय माणसाचं भांडवल झालंय पूर्ण.
तुम्ही पण फार्मास्युटिकल कंपनीत आहे ते सांगा ना की काय तुम्ही करता काम.
हो हो. आता आम्ही दवाखान्याची बिल पण कमी करतो लोकांना. आम्ही काय म्हणतो, आमचा ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, त्यावरती हजार लोक आहेत, कुणी सांगता मला हे प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, दवाखान्यात असो शाळेचा. आम्ही काय काय वेळेस असं होतं की प्रॉब्लेम लोक सांगतात, उत्तर पण लोक देतात, नंतर आम्ही बघतो की प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो. मग अशा पद्धतीनं म्हणजे कसं होतंय माहिती आहे का, नावं ठेवण्यापेक्षा आपण काय करतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मी स्वतः दर महिन्याला तीन ते चार लाखाचं बिल लोकांचं कमी करतोय. आज सकाळी सुद्धा फोन आला होता एकाच मॅडमनी म्हटलं की असं असं ते सांगितलं त्यांनी, ते तीन लाख रुपये भर- भरलेले आहेत, म्हणजे पुढचे नका भरू, आम्ही श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे माझे मित्र आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिला, त्यांच्याशी फोन करा तुम्ही, वरचे पैसे भरू नका. काय होतं प्रॉब्लेम लोकांचा असा आहे की दवाखान्यामध्ये ॲडमिट झाल्यानंतर लोक आपल्याला फोन करतात, पण आजारी पडू नये त्यासाठी आधी कुणी कॉन्टॅक्ट करत नाही. त्या माध्यमातून आम्ही काय करतो की ग्रुपवरती सांगत असतो लोकांना, पॉझिटिव्ह गोष्टी शेअर करत असतो. लोक मला म्हणतात की अरे तू काय करतो, यातलं कोणी आपल्याला मदत करत नाही. मी म्हणलं मला पैशाची अपेक्षा नाहीच आहे, आपल्या चांगल्या विचारामुळे एखाद्याची आत्महत्या वाचली, एखाद्याचा जरी पॉझिटिव्ह झाला तरी बस झाला आपल्याला, पैसे नकोच आहेत आपल्याला. आणि मी लहानपणापासून ही प्रार्थना करायचो की देवा सर्वांचं चांगलं होऊ दे, माझ्यातून लाखो लोकांचं भलं होऊ दे, नुसतं मी प्रार्थना करायचो. मला काय अर्थ करायचंच नाही, मला काय वाटायचं आपण करतोय करतोय वाटतंय मनापासून. पण आता त्यातनं मला इफेक्ट दिसतोय, रिझल्ट दिसतोय की काय काय होतंय. एक महिन्याखाली जेव्हा आम्ही घरी बसलो होतो तेव्हा मला फक्त माझ्या डोक्यात विचार होता, पाऊस एवढा पडतोय, सगळीकडे हे झालंय, आपण काय करू शकतो. मी माझ्या मुलीला विचारलं, मुलगी म्हणली पप्पा तुम्ही लिहा म्हणली, आपण तुमचा व्हिडिओ बनवू. व्हिडिओ बनवला मी, व्हिडिओ बनव बनवला, छोटासा व्हिडिओ बनवला, यूट्यूबवरती टाका म्हणली ती, टाकून दिला यूट्यूबवरती. आणि मग माझ्या मित्रांना पण सांगितलं की बाबा असं असं आपण करायचं. मित्र म्हणले आपण जवळपास करू इथं, आणि काय दहा हजारामध्ये होऊन जाईल काम, आपली बातमी पण होईल. आणि म्हणजे बातमी महत्वाची नाही आहे, महाराष्ट्राला जी गरज आहे त्याचा आपण एक प्रयत्न करतोय, बी बी रोप रोपण करतोय. आपली जेवढी मदत होईल त्या मदतीनंतर तिथं ह- हजार पट मदत तिथे पोहोचेल. ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जे लोक बघतील, म्हणजे आम्ही एक लाखाची मदत केली, पण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये या दोन चार महिन्यामध्ये एक करोडपर्यंत मदत लोक करतील आपले पॉझिटिव्ह गोष्टी बघून, असा आमचा विचार आहे. मग आम्ही सुरुवात केली, जवळपास आमच्याकडे पैसे पण नव्हते, दहा हजार रुपये गोळा झालेले फक्त. तर आम्ही तीस चाळीस हजाराचा चेक पण दिला बँकवाल्याला. महिन्याभरात पैसे पण गोळा झाले, वरचा पण खर्च आम्ही केला. आता सगळीकडे आमची न्यूजला पण बातमी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. विषय काय होतोय की स्वतः जेव्हा आधी काय वाटायचं, काय होईल, कसं होईल, काय करता येईल, पण आता तो विचारच नाही. आपण पॉझिटिव्ह राहायचं आणि शंभर टक्के त्या गोष्टीच्या मागे लागायचं, सक्सेस हे शंभर टक्के येणारच, कारण आपलं मन पवित्र आहे ना. तसंच त्या पद्धतीनेच आपण सुद्धा कोणताही विचार न करता, कोणताही निगेटिव्ह विचार न करता आलं तरी देवाला समर्पण करा. आमचं स- आपल्या आतापर्यंत आपण एवढे हजार लोकांचं चांगलं केलेलं आहे, आपल्या सगळ्यांचं बी होणार आहे आणि आपल्या भविष्यामध्ये जे कोणी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येतील त्यांचं पण होणार आहे. हा विश्वास शंभर टक्के ठेवा. आणि आपण या जन- प्रत्येक दिवस देवाने जो दिला आहे आपल्याला, जो गिफ्ट आहे हे समजा आणि तिचे आभार माना आणि त्यातच खुश राहा. पैसा, प्रॉपर्टी हे एक मोठं जीवन म्हणजे एक मोठा खेळ आहे, मोठं स्वप्न आहे, त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
तुझा काय प्रॉब्लेम होता ते पण सांग ना.
माझा प्रॉब्लेम म्हणजे काय, मला पित्ताचा त्रास होता, डोकं दुखायचं, मला म्हणजे विचार करायचो ना मी आपण.